हं.
Ramakrishna Hari. Shrikrushna Music Makers गडहिंग्लज या ठिकाणी पखवाज तयार झालेला आहे. हा कोणत्या गावचा बा पखवाज?
बेलापूर मुंबई.
मुंबई बेलापूर. आणि यांचं नाव?
नाव काय माहीत नाही, बघायला पाहिजे.
मुंबई बेलापूर यांचा पखवाज आहे. आणि वरती चौसष्टची पुडी टाकलेली आहे.
विजय नाईक, विजय नाईक.
हा विजय नाईक, मुंबई बेलापूर विजय नाईक यांचा पखवाज हा तयार झालेला आहे. वरती चौसष्टीची पुडी घातलेली आहे. चौसष्टीच्या पुडीला गजरा टाकलेला आहे आणि स्वर अतिशय सुंदर. काळी दोन, पांढरी दोन, काळी एक, अतिशय उत्कृष्ट. त्याचबरोबर या साईडला सुद्धा चौसष्ट घराची पुडी टाकलेली आहे आणि अगदी लिंबू एवढं पीठ लागतंय आणि एकदम हलका नाही, कसा अगदी सुंदर एकदम अतिशय म्हणजे अतिशय उत्कृष्ट असा पकवान झालेला आहे. आणि आता पाठवायचा आहे. सुंदर झालेला आहे पकवान.